आपल्याला माहिती आहे बी डीचा प्रकल्प सुरू झाल्यानंतर म्हणजे बी डी वरळी बी डी नामजोशी बी डी वडाळा सुरू झाल्यानंतर प्रत्येक महिन्यात आम्ही बी डीडची बैठक घेत असतो व्हिजिट घेत असतो आणि ते झाल्यानंतर काही अडचणी वाटल्या काही वेगळं काही करण्यासारखं असेल किंवा काही सूचना असतील तर येऊन म्हाडामध्ये आम्ही सांगत असतो अधिकाऱ्यांना ही प्रथा आम्ही आमची राहिलेली ही पाळत आलेलो आहे तसंच आज देखील बैठक घेतली लवकरात लवकर जे आत्ता दोन टॉवर उभे राहिलेत चावी वाटपचा कार्यक्रम घ्यावा ही आम्ही मागणी केलेली आहे काल मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की पुढच्या आठवड्यात ते वेळ देतील पण आमची इच्छा ही आणि तिकडच्या स्थानिक रहिवासांची इच्छा ही आहे की चावी वाटप हे गणपती बाप्पाच्या आगमनाच्या आधी व्हावं म्हणजे गणपती बाप्पा तिथे साजरं करू शकू मला वाटतं हे एक फार महत्त्वाचं आहे बाकीचे अनेक विषय तिकडचे होते स्थानिक विषय होते ते देखील आम्ही तिथे मांडलं पहिलं गुढीपाडवा सांगितलं होतं मग मे सांगितलं होतं मग जून मग एकवीस जुलैची तारीख ठरली आता कुठेतरी दिसतंय की पूर्णपणे तयार आहे तसं पाहिलं गेलं तर सगळ्या त्या दोन इमारतीमधले पाचशे छप्पन घरं तयार असूनही चावी वाटप का होत नाहीये हा एक प्रश्न आहे मंत्रिमंडळात अंतर्गत काही वाद आहे का काही साधारणपणे श्रेयवाद आहे का तर श्रेय ज्यांना घ्यायचं त्यांनी घेऊ द्या

आता मुख्य गोष्ट हीच राहते की साधारणपणे वंतराला का पाठवलं आहे तर तिची काही औषधं असतील किंवा काही असेल मला वाटतं काही फ्रॅक्चर झालं हे सगळं मेडिकल रिपोर्ट आला असेल पण मुख्य गोष्ट हीच राहते की सरकार काय भूमिका घेत आहे सरकार अपीलमध्ये जाणार आहे का सरकार काही पुढे तांत्रिक पावलं किंवा जी काही लिगल पावलं टाकायला लागतात ती टाकणार आहे का की नुसतं चर्चेवर राहणार आहे हा एक विषय राहतो ह्याच्यात वंतराचा विषय कुठे येतो तर कोर्टाने सांगितलं त्यांना तिथे जाण्यासाठी कोणी दुसरीकडे जावं आमचं मत हेच आहे की हत्तीची जी कोणी काळजी घेतील मग कुठची संस्था असेल वंतरा असेल किंवा कुठची संस्था असेल त्यांनी नीट काळजी घ्यावी आणि दुसरी गोष्ट हीच आहे की लोकांची भावना लक्षात घेऊन सरकार काय पाऊल टाकतं पुढे लिगली ते अपील करत आहेत का हे आहे मी माझी जी काही चर्चा झाली आहे वंतरांच्या अधिकारी देखील बरोबर ते एवढंच सांगतात की आम्ही कोर्टाचं पालन करतोय पुढे जर कोर्टाकडून आदेश आला की ह्यांना परत पाठवता आम्ही ते करू खाली एकीकडे पाहायला गेलं तर तिथरावा घ्या विधानपरिषदेत कबुतरखाना आठवा विषय म्हणतात तर दुसरीकडे मंत्री मंगलप्रभात लोडा देखील आता हाच परत विषय येतो म्हणजे कबूतरखानाचा पण हाच विषय आहे की हा देखील कोर्टाचाच निर्णय आहे आता पुन्हा एकदा सांगतो की स्थानिक पातळीवर लोकांची भावना तुम्हाला माहिती आहे काय स्थानिक जे कोणी रहिवासी असतील पण ती रहिवाशांची भावना लक्षात घेऊन सरकार काय पुढे करणार आहे ह्याच्यावर देखील लक्ष असणारच आहे कारण सरकार परत मी जे वंतरासाठी सांगितलं किंवा हत्तींसाठी सांगितलं तिथे पण ते सांगतोय की पुढे अपीलमध्ये मध्ये जाणार आहे की चर्चा स्तरावर होणार आहे आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट म्हणजे मंगलप्रभात प्रभात लोदा जे मंत्री आहेत ते स्वतः लेटर लिहितात बीएमसी लाच्याहून धक्कादायक गोष्ट अजूनही मी कारभारात पाहिली नाहीये ते पालकमंत्री आहेत ते आदेश देऊ शकतात तरी ते लेटर लिहितात तसंच त्यांनी जैन देरासोबत सर बरोबर केलं होतं जे जैन देरा सर मी दोनदा वाचवलं होतं पालकमंत्री म्हणून ते त्यांनी पाडू दिलं पालकमंत्री म्हणून आणि नंतर तिथे आंदोलनाला गेलं बघा ह्याच्यात विषय स्पष्ट आहे एक जर कबुतर कारण तिथे ठेवायचं थे असेल आणि जर स्थानिकांची भावना ती असेल आम्ही स्थानिकांच्या भावनेसोबत आहोत ठेवायचं असेल तर तिथेच ते जे काही आरे कॉलनी वगैरे सांगतात तिथे शक्य नाही मग त्यापेक्षा लोढानी वरळी सिफेसवर एक, वर एक चांगलं तिथे बंगला बांधत आहेत तिथे करावं मस्त होईल वरळी फेसला जिथे लोढांचा बंगला येतो ना लोढा आता ते बिल्डर आणि मंत्री एकच आहेत का मला माहित नाही पण त्यांच्याच नावाचे कोणतरी बिल्डर आहेत त्यांनी चांगला प्लॉट त्यांचा तिथे द्यावा वरळी सी फेसवर चांगलं होईल आता हेच माझं म्हणणं ना बघा ह्याच्यात दोन्ही आहेत मराठी असतील किंवा जैन असतील गुजराती थी जैन असतील किंवा मराठी आपले बाकीचे असतील दोघांकडून भावना तीव्र आहेत आता अनेक ठिकाणी आपण पाहत असतो की ह्या दोन्ही भावना तीव्र असतात कारण आपापले त्याच्यात एक्सपिरियन्स असतात कोणाला श्वासाचा त्रास होतो कोणी घसरून पडलं असतं ते जे काही दाणे टाकले असतात खाणं टाकले असतं त्याच्यावरनं तर त्यांची भावना एकत्र सगळ्यांना घेऊन बसून मला वाटतं पुढे चर्चा होऊ शकते पण पालकमंत्री ट्विटरवर पत्र लिहित ह्याच्यापेक्षा हास्यास्पद गोष्ट मी पाहिली नाही आहे त्यापेक्षा त्यांनी प्लॉट द्यावा ते एकनाथ शिंदेचे आमदार नाही आहेत कंट्रोल फिडिंग करायला त्यांच्या दिल्ली दौऱ्यासोबत गावाला किती वेळा गेलेत हे देखील पहा पण पंधरा दिवसांतून चंद्र वेगळं वेगळं बदलतच असतो बघा इंडिया गाडीची बैठक तर आहेच त्याचसोबत आमच्या खासदारांची देखील बैठक आहे अनेक मित्र पक्ष भेटतील आम्ही देखील प्रयत्न करतो काही मंत्री भेटतात का स्थानिक विषय मांडण्यासाठी म्हणजे मी पण उद्धव साहेबांना राहुल गांधी यांचं निमंत्रण आलं होतं जेवणासाठी तिथे आम्ही चाललो काल मनसेची एक बैठक झाली होती त्यामध्ये राज ठाकरे त्यांच्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना म्हणाले की मी आणि उद्धव ठाकरे आमच्या मतभेत विसरून जर एकत्र येत असेल तर तुम्ही मनसेच्या कार्यकर्त्यांनी बदल एक सूचक संदेश आहे की येत्या काळामध्ये दोन्ही ठाकरे एकत्र येतात बघा एकच आहे मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रासाठी जर दोघं भाऊ एकत्र येत असतील तर मला वाटतं ज्यांच्या पोटात दुखतंय ते बोलायला लागले बाकीचे लोक माझी भिडेने एक वादग्रस्त पुन्हा एकदा वक्तव्य केले ते म्हणजे सर्व धर्म समभाव मानणारे म्हणजे बघा आता मला काय वयाप्रमाणे त्यांच्यावर जास्त बोलता येत नाही पण आता ही अशी भूमिका घेणं हे किती मेच्युरिटीचा भाग आहे हे तुम्ही ठरवायचं अहिल्यानगरमध्ये शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर अनेक पदाधिकाऱ्यांनी आम्ही प्रवेश केला नसल्याचं सोशल मीडियावर काय व्हिडिओ टाकले एक बोगस यादीच पुढे आली होती काय सांगा आता पूर्ण त्यांचं गटच बोगस आहे ते लवकर ठरणार आहे आता कोर्टाचा निकाल जेव्हा येईल तेव्हा येईल पण पन... सर एक पुण्याच्या संदर्भात माहीत हे आहे जे पुण्याचे मानाचे गणपती आहेत त्या मानाच्या गणपतींमुळे इतर गणपतींना जे आहे विसर्जन मिरवणुकीत अडथळे निर्माण होतात त्यामुळे जे इतर गण त्याच्यात त्यांना ठरवू द्या त्याच्यात आपण पडायचं नाही <laughs>